एक लाख रुपयाचा टायटल लावलेले आहे. अहो खरं बोलतो मी मंडळी, एक लाख रुपयाचा टायटल लावलेलं आहे. एक लाख रुपयाच्या जमिनीबद्दलच आपण इथं चर्चा करणार आहे. आता ही जमीन कुठं असणार आहे? काय वाघोलीमध्ये असणार आहे एक लाख रुपयांनी, किंवा किंवा कात्रजमध्ये असणार आहे, किंवा पिंपरी चिंचवडला असणार आहे. अहो तळेगाव आणि ढमढेरे किंवा तळेगाव दाभाडे हे दोन येतात. आता तळेगाव म्हटलं तर कुठं, आणि मग त्यानंतर चऱ्होली पण आहे, आळंदी आहे, लोहगाव आहे, बरेचशा अशा लोकेशन आहे तिथं जागा आहे विकायला. पण एक लाख रुपयाचा टायटल आपण इथं लावलेला आहे, त्याच्याबद्दलच आज आपण चर्चा करणार आहे. मंडळी बघा, तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की ही जागा कुठं आहे, हे प्लॉट आहे का शेती विकायची आहे, कशी काय, कुठल्या लोकेशनला, तर आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण जबाबदारीने माहिती, जबाबदारीने डिटेल देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. फक्त एकच काम करायचंय, व्हिडिओला सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं आणि माहिती घ्यायची आणि नंतर आम्हाला संपर्क करायचं. चला सुरुवात करू आपण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी तुमचे स्वागत करीत आहे आजच्या या जागेच्या व्हिडिओमध्ये. मी कासिम शेख जिथं बसलेले आहे तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे नुसते नावाचे चॅनल आहे, पण इथे एजंटगिरी ब्रोकरगिरी चालत नाही. थेट तुमच्यासाठी आम्ही जागा बोला, इंडिपेंडेंट रो हाऊस बोला, बंगला बोला किंवा ऍग्रिकल्चर प्लॉट बोला राहण्यासाठी, किंवा एन ए प्लॉट बोला, किंवा माळ रानाची अगदी जमीन किंवा एकर मध्ये शेती ती सुद्धा आणत असतो. पण काही लोक असे आहे की टायटललाच लावून स्वतःच्या प्रश्नाला स्वतःच उत्तर देत बसतात. तर काय अर्थ काय त्याच्यामध्ये? अहो प्रश्न आहे इथं टायटल मध्ये दिलेलं आणि तो त्याचा उत्तर कुठं भेटणार आहे? व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. सगळी काय माहिती आज आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. पण स्टार्टिंगला बघा, तुमचे जुने घर विकायचे असेल किंवा फ्लॅट विकायचे असेल किंवा ऍग्रिकल्चर प्लॉट म्हणजे जागा विकायची असेल किंवा शेती विकायची असेल तर तुम्ही व्हिडिओ जाहिरात करू शकतात. आणि लोकेशन कुठले आहे? पुणे आहे, महाराष्ट्र आहे, कुठं पण आम्हाला बोलवा व्हिडिओ जाहिरातीसाठी. प्रॉपर्टीची मार्केटिंग, प्रॉपर्टी म्हणजे जागा बोला, घर बोला, इंडिपेंडेंट रो हाऊस बोला, फ्लॅट बोला, ह्याची मार्केटिंग ऍडव्हर्टाइज आपल्या या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर येणार आहे, चॅनलवरती येणार आहे, युट्यूबवरती. आणि जे बघणारे जे लोक असणार आहे ते डायरेक्टली मालकाला संपर्क करू शकतात, कारण की स्वतंत्र नंबर मालकाचे आपण देतो, स्वतंत्र लोकेशन सुद्धा सांगतो त्या घराचं, आणि डायरेक्टली आपले जे हजारो लोक आमचे व्हिडिओ बघतात ते तिथपर्यंत पोहोचतात. आज शाहिद भाऊलाच माईक देऊन टाकणार आहे. शाहिद भाऊ एकदम थोडं टाइम लागू द्या, शाहिद भाऊ एकदम आरामशीर सगळं काही सिस्टमॅटिक तुम्ही लोकांना सांगा. आपले जे बघणारे खरंच एकर मध्ये कुठं भेटू शकते जमीन, काय वाघोलीला भेटू शकते का, काय आळंदीला आहे, काय कात्रजला आहे का, काय पुणे सोलापूर हडपसरला आहे का जागा, त्या हे सगळे प्रश्न लोकांनी विचारलेले, तर त्यांचे आज आपण समाधान करू आणि त्यांच्या प्रश्नाचे उत्तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवू आपण.
बरोबर आहे. आता भरपूर प्रश्न, जागा खरेदी करणे हा एक असा विषय झालेला आहे की आपण सोनं घेतोय का पितळ घेतोय हा सगळ्यात महत्त्वाचा विषय झालेला आहे. कारण की सोन्यासारखे दिसणारी जागासुद्धा कागदपत्रांमुळं पितळ झालेली असते. त्यामुळं आपल्या हाती पितळ तर लागत नाही ना, या गोष्टीची सर्वांना भीती असते. त्यामुळं ते प्रत्येक गोष्ट हे विचार करून भरपूर लोक करतात की बाबा प्रॉपर्टी घेताना भरपूर बाबतींची जबाबदारी खबरदारी घेणं गरजेचं आहे. पण एक सामान्य माणूस ज्याला राहायला घर हवं, ज्याला आपलं स्वतःचं घर बनवायचं आहे, तो या गोष्टीचा विचार करत नाही. तो फक्त विचार करतो की मला माझ्या कामापासून, माझ्या मुलांच्या शाळेपासून, माझ्या ऑफिसपासून आणि मार्केटपासून, हॉस्पिटलपासून माझं घर किती लांब आहे हा विचार करत असतो. आणि त्या विचार करता करता तो शोधत असतो आपलं स्वतःचं घर बनवण्यासाठी. पण आपल्या सामान्य माणसाला त्याच्या बजेटमध्ये त्याला घर पुणे शहरामध्ये आणि शहराच्या जवळ पूर्ण हवेली तालुक्यामध्ये हे तुम्हाला लो बजेट, कमी बजेटमधलं घर जे शोधता तुम्ही शंभर टक्के भेटणार नाही आहे. आणि जरी भेटलं तर ते एकतर झोपडपट्टीमध्ये असणार आहे, म्हाडाच्या स्कीममध्ये असणार आहे किंवा त्याचे डॉक्युमेंट नसणार आहे. अशाच प्रॉपर्ट्या तुम्हाला कमी बजेटमध्ये, लो बजेटमध्ये भेटणार आहेत. पण आता Pune Property Views या चॅनलवरती तुम्हाला ज्या बी प्रॉपर्ट्या तुम्हाला दाखवण्यात येणार आहे, सांगण्यात येणार आहे, त्याबरोबर प्रॉपर्टीची माहिती तुम्हाला देणार आहे, देण्यात येणार आहे. त्याची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून, व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक प्रॉपर्टीच्या कागदपत्रांची, त्या लोकेशनची, त्याच्या मार्केट व्हॅल्यूची, त्याचं जवळचं मार्केटची सर्व माहिती तुम्हाला आता बसल्या जागेवर भेटणार आहे. त्यासाठी आता घाबरण्याचं काही कारण नाही आहे. आता पहिली गोष्ट जी आहे जी शेती, की भरपूर लोकांचा कॉल येत राहतो की
आणि लोकांचा गैरसमज पण झालेला शाहिद भाऊ की एकदमच चिल्लर भावामध्ये शेती भेटते का काय. अहो काय झालं माहिती का, ज्या युट्यूब आपण बघतो ना तिथं काही व्हायरल व्हिडिओ दिसतात आपल्याला, दिसतात का ना शाहिद भाऊ तुम्हाला पण?
भरपूर.
तुम्ही तुम्ही पण मला बोलले की काय कासिम भाऊ हे काय हे शेती काय लावली या लोकांनी, का कचरा विकतात का काय? अरे मंडळी मी तुम्हाला सांगतो, विचार करा तुम्ही की आपल्या संपूर्ण पृथ्वीवर जागा एकच राहिलेली, बरोबर ना? ही जागा पुन्हा उत्पन्न होऊ शकते का? का जसं पीक उत्पन्न होतं तसा प्लॉट उत्पन्न होऊ शकतो का? नाही. ज्या बघा डोंगरावरती पण लोकांनी जागा सोडली नाही, डोंगरावरती पण बांधकाम चालू आहे लोकांचे.
आणि तिथं पण रेट आलेले आहेत, भाव आलेले आहेत आणि लोक तिथंही घ्यायला तयार आहेत.
हा हम्म हम्म
फक्त त्यांच्या बजेटमध्ये भेटली पाहिजे आणि तेच बजेट हे पुण्यातून वगळलं गेलेलं आहे, गायब झालेलं आहे.
बिलकुल
त्यामुळं आता आपल्याला थोडंसं लांब येऊन पुणे शहरापासून तीस किलोमीटर पस्तीस किलोमीटर येऊन आपला स्वतःचा bungalow, plot, row house, independence house किंवा एक इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्ही आपली स्वतःची जागा घेऊन ठेवू शकता.
बिलकुल.
आता सुरुवात आपण जे करणार आहे शेती, जे शेतीची
शेती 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 थोडंसं डिस्टर्ब करतो, इंटरकॅप करतो मी शाहिद भाऊला. पण मंडळी एक मी तुम्हाला एक बोलणार आहे की प्लीज भरोसा करा. तुम्ही अशा टायटलवरती किंवा अशा जाहिरातीवरती नका जावा जिथं नंबर नसणार आहे, तर ते हंड्रेड अँड वन पर्सेंट त्यांची फेक जाहिरात आहे, आपली फेक नाही. आता शाहिद भाऊ जे तुम्हाला रेट बोलणार ना आणि जे काय सांगणार टर्म्स कंडिशन ते तुम्ही धरून चाला, हे फिक्स असणार आहे
शंभर टक्के. आणि त्या प्रोसेसमध्येच आपल्याला खरेदी विक्री हे जे आहे सर्व प्रोसेसमध्येच करायचं आहे. कुठल्याही बाबतीमध्ये
माझा एक प्रश्न आहे शाहिद भाऊ, पुणे सोलापूर रोडला किती किलोमीटर पर्यंत आपल्याला एकरची जागा भेटू शकते माळरानाची जमीन?
किती किलोमीटर नंतर भेटू शकते हे तुम्ही प्रश्न असला पाहिजे, कारण की पुण्याच्या जवळ एकर ही शेती भेटणारच नाहीये.
हम्म हा हा
तर पुण्यापासून आपल्याला साठ किलोमीटर सत्तर किलोमीटर अंतरावर तुम्हाला एकरनी शेती भेटणार आहे. पण कंटर्म्स असे असणार आहे की तुम्ही शेती घेणार आहेत हे गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला जी शेती आम्ही दाखवणार आहोत ती वीस लाख रुपये एकर असू, तीस लाख रुपये एकर, चाळीस लाख रुपये एकर किंवा अकरा लाखामध्ये दहा गुंठे, हे जे शेतीचे पार्ट आहेत त्या पार्टमध्ये तुम्हाला घ्यावं लागणार आहे. तुम्ही शेती एक गुंठा, दोन गुंठे, पाच गुंठे घेऊ शकणार नाहीये. तुम्हाला घेताना शेती जी आहे कमीत कमी दहा गुंठेच्या वर ही शेती खरेदी करायची आहे. आता प्रत्येक शेतीमध्ये तुम्हाला दहा गुंठे म्हणजे जे क्षेत्र आहे, कुठलं क्षेत्र दोन एकर आहे, कुठलं क्षेत्र पाच एकर आहे, कुठलं क्षेत्र अडीच एकर आहे, असे जे क्षेत्र आहे आणि ज्या एकरीचा भाव तो लावलेला आहे तो पूर्ण क्षेत्र तुम्हाला खरेदी करावं लागणार आहे. आता आम्ही तुम्हाला सांगितलं पंचवीस लाख रुपये एकर आणि ते क्षेत्र असणार दोन एकर, तर तुम्ही म्हणणार की मला ह्यातून एकच एकर घ्यायचा आहे, तर ते मालकावर अवलंबून आहे. जर मालक रेडी असेल की त्या दोन एकरमधून तुम्हाला एक एकर एकर काढून देत असेल तर ते तुम्ही खरेदी करू शकता.
नाही तसं करूच शकत नाही. नाही शाहिद भाऊ, तसा एक प्रॉब्लेम झाला होता पाठीमागं की आपण अशी जाहिरात चालवली आणि आपल्याला काय वाटलं की तो मालक एक एकर देणार त्याच्यामधला. सात एकरची जागा होती, पण मंडळी त्या मालकाने एक एकर काढून दिला नाही. का की तो बोलला की मला पेपरचा खर्च पडणार आहे, समोरच्याला पण पडणार आहे पेपरचा खर्च, शेतीचा दाखला हे ते, तर त्या भानगड नको व्हायला, डायरेक्टली माझी सात एकर विकून द्या. आणि आपली आपल्याला शेवटी ते सात एकरच विकायला लागली होती.
त्याच्या याच्या मनाचा प्रश्न आहे. शेवटी मालक हा राजा आहे, कारण की जो देणार आहे त्याला जर त्या रेटमध्ये द्यायची, तेवढं क्षेत्र द्यायचं आहे, तो जर ॲग्री असेल तर आणि खरेदी करणारा ॲग्री असेल तर आम्हाला कुठलीही हरकत नाही आहे. पण आम्हाला सांगणं गरजेचं आहे, कारण की माणूस काय करतो, कल्पना करतो की मी पंचवीस लाख रुपये एकरनी शेती खरेदी करणार. आता जी शेती बघितलं बघायला गेल्यानंतर ती शेतीचं क्षेत्र जर समजा दीड एकर असेल तर तुम्हाला ते संपूर्ण दीड एकर खरेदी करायचं आहे. म्हणजे दीड एकरचा जो रेट होणार आहे तेवढे रेटने तुम्हाला ते पैसे तुम्हाला द्यायला लागणार आहे.
आणि वरती खरेदी खत आणि शेतीचा दाखला त्याच्यासाठी वेगळे पैसे काढायचे, नाहीतर तुम्ही बोलणार त्याच्यामध्ये कमी करा आणि त्याच्यामध्ये सगळं बसवा, कारण की पन्नास टक्के डील आहे ना अशाच मोडतात, सगळं पसंत पडतो. मग शेवटी हेच रजिस्ट्रेशनचे पैसे, ते शेतीचा दाखला हे बनवायला भरपूर पैसे जातात. तर हेच लपडे तुम्ही स्टार्टिंगला जे आहे संपूर्ण माहिती घ्यायची तेव्हाच ती जमीन बघायला जायचं. आणि जमीन बघायला पण जे आहे ना तर फुकट नाहीये, त्याचे पैसे लागतात.
बरोबर आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकलंच असणार आहे आणि जे नवीन असतील त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगतो की ज्या लोकांना शेती खरेदी करायची आहे, शेतीचे प्लॉट्स बघायचे आहेत, त्यांच्यासाठी व्हिजिट चार्जेस जो आहे तो तीन हजार रुपये हा ठेवलेला आहे. हे तीन हजार रुपये तुम्हाला ऑफिसला जमा कराय केल्यानंतर तुम्हाला व्हिजिटसाठी घेऊन जाण्यात येईल आणि पूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला दोन तीन शेतीचे प्लॉट दाखवण्यात येईल. मग त्यामध्ये तुम्ही जो चॉईस कराल किंवा तुम्हाला पसंत पडेल आणि तुमचं जर टोकन झालं, टोकन झाल्यानंतर खरेदी झालं, खरेदी झाल्यानंतर तुम्हाला
तुमचे पैसे तुम्हाला परत केले जाणार आहे. कवा की तुमचा खरेदी खत झाल्यानंतर. नाहीतर शाहिद भाऊ असे पण लोक आहे की जे आठ दिवसानंतर बोलणार आहे की आम्ही तुमचे तीन हजार रुपये तुम्हाला दिले होते ते आम्हाला परत करा.
शेती तर खरेदी नाही केली, जागा आपण बघून येणार,
<laughs> नाही, पण त्या लोकांना मी माझ्याकडे उत्तर आहे त्या लोकांसाठी की मंडळी तुम्ही दिल्लीचा प्रवास केला विमानाने आणि तिकडं तुमचा जो काही नातेवाईक किंवा माणूस तिकडं भेटलाच नाही, परत आले तुम्ही, तर तुम्ही काय विमानाच्या जे तिकीट आहे त्याला पैसे मागणार का तुम्ही? परत मागू शकतात का शाहिद भाऊ तसं?
नाही मागू शकणार आणि ते देणारही नाहीये.
हा.
आपल्याला म्हणणार आहे परत बसा, परत जावा, पैसे द्या.
<laughs>
तर त्यासाठी हे शेती जे खरेदी करायची असेल तर ते हे टर्म्स अँड कंडिशन्स आहेत. आणि आता जे रिसेलचे प्लॉट्स आहेत, ज्याची आपण ॲडव्हर्टायझिंग जाहिरात करतो आणि ज्याचे आपण आता व्हिडिओ भरपूर टाकलेले आहेत, त्यामुळं आता भरपूर फोन हे पूर्ण पुण्यामधूनच नाही तर पुण्याच्या बाहेरून पण प्रॉपर्टी सेलसाठी कॉल येऊ राहिलेले आहेत आणि लवकरात लवकर तुम्हाला त्याचे व्हिडिओ बघायला भेटणार आहे.
बरं, तुम्ही शाहिद भाऊ, तुम्ही चर्चा करत होते की आपल्याकडे लोहगावच्या बाजूला, मला आठवत नाही तो एरिया, की तिकडं पण तुमच्याकडं गुंठ्याच्या हिशोबामध्ये रेसिडेन्शियल प्लॉट आलेला आहे.
आलेला आहे.
कुठला आहे, काय प्रकार आहे त्याचा?
तो पूर्ण जो वीस गुंठेचा क्षेत्र आहे ते पूर्ण वीस गुंठे हे मालकाला विकायचं आहे लोहगावमध्ये. इंद्रायणी नगर, काळभोर नगर ते रोडला तिथं पूर्ण वीस गुंठ्याचा आहे आणि सोबत रिसेलमधला एक गुंठ्याचा पण प्लॉट लोहगावमध्ये आहे. सतरा ते अठरा लाख रुपये गुंठा आहे. जर कोणी इंटरेस्टेड असेल जागा बघण्यासाठी किंवा त्यांना लेआउट, फोटो, व्हिडिओ पाहिजे असतील, नंबरवर संपर्क करा. लोहगावचे डिटेल्ससाठी तुम्ही टाईप करून मेसेज करा की लोहगावचे डिटेल्स एका गुंठ्याचे किंवा वीस गुंठ्याचे मेसेज करा. मेसेज केल्यानंतर तुम्हाला त्याचे डिटेल्स पाठवले जाईल आणि जर तुम्हाला आवडलं, तुमच्या बजेटमध्ये बसत असेल तर शंभर टक्के तुम्ही बघण्यासाठी प्लॉट या, तुम्हाला दाखवण्यात येईल. खरेदी विक्रीचे संपूर्ण व्यवहार कायदेशीर करून देण्यात येईल. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा तुम्ही काही काळजी करू नका.
बिलकुल. आणि मंडळी बघा, आज बघा इथं आपण जो बोलतो ना ते सगळं करेक्शन करूनच बोलतो. जो टायटल टाकलेला आहे त्याचं करेक्शन झालेलं आहे. असं नाही की काही फेक बोलणार टायटल मध्ये किंवा फोटो दाखवणार, तसं नाहीये. जे सांगायचं होतं ते सगळं स्पष्ट इथं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मेसेज पोहोचलेला आहे. भले तुम्ही अकरा लाखामध्ये दहा गुंठे शेती खरेदी करा किंवा वीस लाखामध्ये, शाहिदभाई बोलले जसं वीस लाखामध्ये, चाळीस लाखामध्ये, तीस लाखामध्ये एकर, तर ते सगळं आहे. आणि हे पण लक्षामध्ये असू द्या की तीन हजार रुपये तुम्हाला जायचा यायचा जो भाडा असणार आहे तो तुम्हाला द्यायला लागणार आहे. आणि हे लक्षामध्ये पण असू द्या की ते जेव्हा तुमचा खरेदी खत सात बारा झाला तेव्हा तुमचे तीन हजार रुपये आम्ही तुम्हाला परत करणार आहे. ही सगळी काही माहिती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून एवढी क्लिअर स्पष्ट आपणच देतो, दुसरं कोण देऊ शकतो का? कोणच नाही. म्हणूनच एकच बोलणार आहे मी की अजूनपर्यंत तुम्ही पुणे प्रॉपर्टी व्ह्यूला सबस्क्राईबचा बटन नाही दाबला असाल तर दाबून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.